पण मी तुम्हाला सांगतो आपली डेमोक्रॉसी आपली घटना एवढी मजबूत आहे की एक नाही दहा मोदी तयार झाले तरी आपली घटना बदलू शकणार नाही मोदी काय मोदीचा बाप जरी आला तरी आपली घटना बदलू शकणार नाही त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो खास करून अल्पसंख्याक आणि आपल्या सगळ्या बंधूंना की इथे आपला उमेदवार कसा पाहिजे तर काम करणारा पाहिजे की सर्व जाती धर्माच्या लोकांना गेल्या चार वर्षामध्ये अडीच वर्ष यांची कोविड काळात गेली आणि कोविड काळामध्ये असं यांनी एकही गाव नसेल दला, दला एक की त्यांना स्वतःला कोविड झाला तर एकवीस दिवस घरात राहिले बाकी सर्व दिवस फिरले दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते बंधू भगिनीं मंचावरचे सर्व सन्माननीय आपण बघित असेल की निवडणूक लागल्यानंतर हा पालघर जिल्हा हा एक इलेक्शन टुरिझम झालेला आहे कोण दिल्लीत न येते कोण गुल्लीत न येते कोण महाराष्ट्रात न येत आणि सगळं इथे येतात फिरून जातात म्हणून माझ्या मित्राने एक कविता लिहिलेली मी वाचतोय कोणी महाराष्ट्रातल्या गल्लीतून आलाय कोणी दिल्लीतून आलंय आमचे वसई आमच्यासाठी पॉलिटिकल टुरिझम झालाय मोठे मोठे तोफ येतात हेलिकॉप्टर लँड होतात बुक झाली मोठी हॉटेल भरलेल्या बागा इकडे तिकडे नेत आहेत प्रसिद्धीसाठी यांची जीभ घसरते मतांसाठी दर्जाही पडलाय कर्तृत्वाची चर्चा नाही जाती धर्माचा खेळ मांडलाय बस झालं बस झालं आता गुंडाळा तुमचा पॉलिटिकल टुरिझम आमचा गाव ही आमची माती आमचा कार्यकर्ता आमची नाती आमचे प्रश्न आमच्या अडचणी कोट सोडवणार आम्ही जाणतो आमच्या हक्काच्या जा माणसाला आम्ही नेता आमचा मानतो तुम्हालाही निवडणुकीसाठी शुभेच्छा आम्ही संयम पाळतो म्हणून माझू नका तुम्हालाही निवडणुकीसाठी शुभेच्छा आम्ही संयम पाळतो म्हणून माझू नका भविष्यात एखादं काम निघालं तर आपाकडे यायला लाजू नका हे माझ्या मित्राने लिहिली कविता आहे मी काही लिहिलेलं नाही कारण मी कवी वगैरे नाही आहे मी एवढं सांगू इच्छितो की गेले चौदा दिवस झाले निवडणुकीची निशाणी मिळाली निल्यानंतर आपण सर्व ज्या पेशाने प्रचारात उतरलेले आहेत विरोधकांची पायाखालची माती यांनी घसरलेली आहे मतांची आकडेवारी माहिती आहे तीन आमदार आपल्याकडे आहेत कोणाकडे एवढे आमदार नाहीत आपल्याकडे नगरसेवक आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदेचे मेंबर आहेत एकवीस लाख मतांपैकी साठ लाख मतदार आपल्याकडे आहेत हे जरी असलं तरी साठ टक्के साठ टक्के मतदार आपल्याकडे आहेत हे जरी असलं तरी आपला संबंध ग्रामीण भाग म्हणजे तलासरी वाडा जवार मोखाडा विक्रमगड डाणू आपले राजेश पाटील आप्पा सगळ्यांनी पिंजून काढलंय निवडणूक आहे राजकारण आहे डेमोक्रसी आहे सगळे येणार जाणार विजयी हा आपलाच उमेदवाराचा होणार हे सगळे जाणतात <प्राग्णारी> आमचे सगळी बाई म्हणाल त्याप्रमाणे जाती धर्माच्या नावाने मतं मागतात घाबरवून मतं मागतात आमच्याकडे काही एक मशालवाले आले त्यांनी अल्पसंख्याकांना साथ घातली की यांना मतं दिली तर हे अमुक अमुक ठिकाणी होतील आपा त्याचं उत्तर देतील पण मी तुम्हाला सांगतो आपले डेमोक्रॉसी आपली घटना एवढी मजबूत आहे की एक नाही दहा मोदी तयार झाले तरी आपली घटना बदलू शकणार नाही <प्राण> मोदी काय मोदीचा बाप जरी आला तरी आपली घटना बदलू शकणार नाही त्यामुळे <प्राण> तुम्हाला एकच सांगतो खास करून अल्पसंख्याक आणि आपल्या सगळ्या बंधूंना की इथे आपला उमेदवार कसा पाहिजे ता काम करणारा पाहिजे की सर्व जाती धर्माच्या जा लोकांना गेल्या चार वर्षामध्ये अडीच वर्ष यांची कोविड काळात गेली आणि कोविड काळामध्ये असं यांनी एकही गाव नसेल की त्यांना स्वतःला कोविड झाला तर एकवीस दिवस घरात राहिले बाकी सर्व दिवस घराघरात फिरलेत आपा त्यांची सगळी मंडळी यांनी जे काही जमा केलेलं शिधा होती धान्य होतं खिचडी होती ते वाटप करणं त्यांच्यासाठी मॉनिटरिंग करणं इंजेक्शन देणं औषधं देणं ऑक्सिजन पुरवणं यासाठी सगळी टीम लागलेली त्यावेळेला विरोधक सगळे झोपलेले त्यामुळे सर्व पालघर जिल्ह्यातले विरोधक जे आहेत की जे माझ्या जवळचे आहेत ते मला सांगतात तुमचा उमेदवार नक्की निवडून कारण सगळेजण त्याच्यावर प्रेमात आहेत त्यामुळे डायरेक्ट इनडायरेक्ट सगळेजण मदत करतायत आणि करत राहणार यासाठी आपण झोपून राहायचं नाही पण आपला उमेदवार काय काम करणार असं तुम्हाला विचारलं तर बऱ्याच जणांनी सगळं काम सांगितलं असेल आम्ही पाणी रस्ता हे करू ते करू पण सर्वात महत्वाचं काम जे आहे आपण ज्या भागात राहतो तो नायगाव ते डहाणू हा पर्यंतचा जो भाग आहे इथे सर्वात जास्त लोक जे जा आहेत हे रेल्वेने प्रवास करणार आहेत त्यामुळे रेल्वेच्या ज्या समस्या आहेत ह्या जटिल समस्या आहेत मी सगळ्या विषयाला काही हात घालणार नाही ना पण तुम्हाला माहित असेल सांगतो की मुंबई पर्यंतची जी सबर्बन विरारला होती एकोणीसशे पंचवीस सालपासून होती आणि आप्पानी जेव्हा सुरेश कलमाडी रेल्वे मंत्री झाली त्या सुरेश कमाल कलमाळी निवडून आले तेव्हा राज्यसभेला आपण मत दिलेलं आहे आणि आप्पांनी त्यांना एक पत्र दिलं की ही जी सबबण आहे ती तुम्ही पुढे न्या डहाणू पर्यंत ढाणू पर्यंत गेली पण आता लोकांची मागणी आहे ती सबरपण बोर्डीपर्यंत जायला पाहिजे त्यामुळे त्याच्यासाठी प्रयत्न हा आपला खासदारांनी पहिला करायला पाहिजे तशी त्याला विनंती रेल्वेची जी, जी फोर लेन जे काम चालू आहे विराटू डहाणू ते फास्ट होऊन इथे ट्रेन्स वाढल्या पाहिजेत टर्मिनल वाढवायला पाहिजे ह्यासाठी आपण एक काम करणार आहोत आणि त्याबरोबरच बोरिली ते फिरार सिक्स लेनचं काम हे आमचे बळीराम जाधव असताना ते काम अजून सुरू नाहीये त्यासाठी आपले आमदार आणि इकडे बसलेली सगळी टीम नारायण मानकर असो का कोणी दिल्लीला जातात आणि सगळी आपली कामं मंजूर करून आणतात ते पहिला काम करणार आहेत बोरिली तो विरार सिक्स लेन रेल्वेचं काम एकदम प्रायोरिटीने आणि हे करत असताना रेल्वे स्टेशनची गर्दी जी आहे ही गर्दी कोम्ही होऊ शकते का नाही होऊ शकत वाढणारच त्यासाठी काय करणार आहेत त्यासाठी आम्ही जो आराखडा आखलेला आहे त्यामध्ये वसई तालुक्यातली जी स्टेशन आहेत नायगाव वसई नाला सुपारा विरा विरार नारिंगी विरार वैतरणा ही साधारण पाच साडेपाच किलोमीटर अंतरावर आहेत त्या दोन स्टेशनच्या मध्ये एक स्टेशन व्हावं अशा प्रकारचा आराखडा आमच्या आपल्या टीमनी बनवलेला आहे आणि त्यासाठी म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत नाला सोपारा जे स्टेशन आहे विरारचं टर्मिनल नालासोबाराला पा झाला पाहिजे नालासोबाराला पा सर्वात जास्त गर्दी असते वसी इंडस्ट्री एरिया तिकडे झाला पाहिजे हे करत असतानाच हे करत असतानाच गेले सव्वाशे वर्ष झाले जसं मुंबई सेंट्रलला टर्मिनल आहे जसं कुर्ला टर्मिनल आहे विटीला टर्मिनल आहे ते टर्मिनल पुढे आलेलं नाहीये कारण जागेचा प्रश्न आहे जागा आप आणि त्यांच्या मंडळींनी रेल्वेचं जे सी जे आहे रेल्वे विकास कॉर्पोरेशन आहे त्यांना जागा दाखवलेली आहे की नायगाव आणि वसईच्या मध्ये जी जागा जी आहे जी शासनाची जागा आहे मिठागराची जागा आहे तिथे एक मोठा टर्मिनल म्हणू शकते आणि ते टर्मिनल उपयोगाचं कसं आहे तिथून दिवा लाईन जाते दिवा लाईन कुठपर्यंत जाऊ शकते मद्रास चेन्नई साऊथला जाऊ शकते कलकत्त्यापर्यंत जाऊ शकते इथे ट्रेन्स वाढू शकतात त्यानंतर इथून वेस्टर्न रेल्वेला गुजरात राजस्थान एम पी दिल्ली काश्मीरपर्यंत जाऊ शकतात हे मोठं काम टर्मिनलचं काम घेण्याचं एक मोठं शिवधनुष्य या सगळ्या मंडळींनी उचलले आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपण कार्यकर्ते आहेत आपण मत ती देणारच आहेत पण आपण हा मॅसेज या सगळ्यांचा सगळ्या मतदारांकडून पोचवा की या आमदारांनी या खा होणाऱ्या खासदारांनी आणि या आमच्या नेत्यांनी हा विचार केलेला आहे की पुढे आम्ही काय करणार आहोत बाकी प्रश्न येतात प्रश्न सुटतात पण मी तुम्हाला एकच ठामपणे सांगतो की लोकांपर्यंत जाणारा लोकांना भेटणारा सातत्याने लोकांच्या जोडीला लागणारा असा आपला संजय असो का क्षितिज असो किंवा राजेश पाटील असो ही सगळी मंडळी आपल्या सगळ्यांना नेहमीच भेटणारी आहेत म्हणून तुम्ही सगळ्यांना लोकांना सांगायचं आहे की आमच्या या उमेदवाराला चांगल्या मताने निवडण्यासाठी म्हणून आपलं मत हे द्यायलाच पाहिजे आपण मतदानाला यायलाच पाहिजे एवढंच सांगण्यासाठी इथे मी आलोय धन्यवाद नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र